तालुक्याची निर्मिती मी आमदार असताना केली. या जिल्ह्यामध्ये एक तालुका निर्माण करायचा होता आणि त्यावेळेला जतचा प्रस्ताव आला होता उमदीचा, आणि त्यावेळेला मी वयानं लहान होतो, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, मी आमदार होतो. मी म्हटलं साहेब जतला करण्यापेक्षा आमचा पलूस तालुका निर्माण करा, इथं औद्योगिक क्षेत्र आहे, किर्लोस्करांची फॅक्टरी आहे, किर्लोस्करांनी या ठिकाणी औद्योगिक वसाहती निर्माण केलेले आहेत आणि या तालुक्याला जर केला तर चालना मिळेल आणि औद्योगिक विकास होईल. तर मनोहर जोशींनी त्यावेळेला संकचं कॅन्सल केलं आणि पलूस करायचं ठरलं. अण्णा डांगेंना सांगितलं की आपल्याला पलूस तालुक्याची निर्मिती करायची आहे आणि त्यावेळेला पलूस तालुक्याची निर्मिती या ठिकाणी 97 साली झाली आणि त्यानंतर या तालुक्याला खरं विकासाला गती आली. पहिला पलूस तालुका हा तासगाव तालुक्यामध्ये होता, कडेगाव तालुका हा खानापूर तालुक्यामध्ये होता. 95 साली हे खानापूर आणि तासगाव तालुक्यामध्ये विभागलेले दोन्ही तालुके होते, परंतु त्यानंतर पलूस तालुका झाल्यानंतर या ठिकाणी खरं तर विकासाला सुरुवात झाली आणि आम्ही औद्योगिकरण वाढवण्याच्या संदर्भी बराच प्रयत्न केला, परंतु त्याच्यानंतर मला विधानसभेला यश आलं नाही. कारण दादा 95 साली संपतराव अण्णांची विधानसभा मी लढली, लगेच ते 96ला वारले आणि लगेच 96ला परत मी विधानसभा लढली आणि परत नारायण राणेंनी निर्णय घेतला की 6 महिने विधानसभेची इलेक्शन आधी घ्यायची. त्यामुळं माझ्या नशिबात 3 विधानसभा 5 वर्ष 4.5 वर्षात या ठिकाणी आल्या. तिसऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला माझ्याकडे पैसे नव्हते आणि पैसे नव्हते म्हणून माझा पराभव झाला. माझ्याबरोबर ही सगळी जत्रा आहे, ह्याच्या जीवावर मी किल्ला लढवला आजपर्यंत, माझ्याकडे दुसरं काय नव्हतं. त्याच्यानंतर संस्था वगैरे निर्माण मी केल्या, परंतु खरा कडवा संघर्ष 95 नंतर कुणी केला असेल सांगली जिल्ह्यामध्ये तर मी केलेला आहे. पालकमंत्री पतंगराव साहेब होते, त्यांचं काम ते करत होते, आमचं काम आम्ही करत होतो, परंतु नेहमी सातत्यानं 20 वर्ष ते पालकमंत्री होते. पालकमंत्र्यांना किती अमर्याद अधिकार आहेत हे आपण पालकमंत्री आहेत तुम्हाला माहिती आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेला पलूस पंचायत समिती असेल, कडेगाव पंचायत समिती असेल, या सगळ्या संस्था त्यावेळेला घेत होतो आम्ही. आणि आमचा पराभव कुठं होत होता तर एक 25,000 मतदान बाहेरचं इथं जोडलं जात होतं आणि त्याच्यातच आमचा पराभव होत होता. इथल्या मतावर आमचा कधी पराभव झाला नाही. आणि आता जवळजवळ 17-18 हजार मतं आमची कमी झालेली आहेत बाहेरची, पुण्यातली, याच्यातली, त्याच्यातली, तरी सुद्धा अजून बोगस मतं आहेत, नाही असं नाही, परंतु कार्यकर्त्यांची टीम आहे ही 95 नंतर आतापर्यंत माझ्याकडे काय असू दे नसू दे कार्यकर्ता माझ्यापासून हल्ला नाही आणि मी ताकदीनं कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहिलो. माझ्याकडे सत्ता नसली आणि माझ्याकडे पैसा नसला तर कार्यकर्त्याच्या कामासाठी मी पोलीस स्टेशनला रात्रीला 2 वाजता गेलोय, कलेक्टरच्या दारात बसलोय, तहसीलदारला कोंडून घालायचा प्रयत्न केला आहे, सगळ्या भानगडी आम्ही केलेत, परंतु माणसाला कुठं आम्ही धक्का लावू दिला नाही. म्हणून आज आमची लाख मतं आबादी. मी पडलो त्यावेळेला मला 90,000 मतं होती 2014ला, 90,000 मतं. आता आमची एक 10,000 मतं वाढली, परंतु आमची आता 25,000 मतं वाढायला पाहिजे. आमची इलेक्शन मॅनेजमेंट व्यवस्थित झाली नाही. जर व्यवस्थित झाली असती तर 25,000 मतं वाढायला काही अडचण नव्हती, परंतु थोडा अस्ताव्यस्तपणा झाला. आणि मी तुम्हाला आज सांगतो की या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी कुठेही कमी पडणार नाही. या पलूस शहरानं दादा आम्हाला फार प्रेम दिलेलं आहे. मी 95ला संपतराव अण्णांचं इलेक्शन लढवलं, संपतराव देशमुख उमेदवार होते, उद्योग सगळा मीच करत होतो, सगळी यंत्रणा मी राबवत होतो. आमच्याकडे कार्यकर्ते नव्हते गावामध्ये, पण गाव आम्हाला वाढून गेलं. मी पोटनिवडणुकीत उभं राहिलो, गाव मला वाढून गेलं. म्हणजे या गावानं प्रेम आमच्यावर केले आणि म्हणून उतराई व्हायचं म्हणून या तालुक्याची निर्मिती या ठिकाणी केली. परंतु दादा या गावामध्ये फार प्रश्न आता अलीकडच्या काळामध्ये निर्माण झालेले आहेत आणि मी पलूसकरांना हात जोडून विनंती करणार आहे, तुम्ही एकदा कमळाबरोबर राहा, एकदा कमळाची सत्ता आणा, इथले सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय राहत नाही. अरे चंद्रकांत दादा माझा शब्द पडू देत नाही, देवेंद्र भाऊ आमचा शब्द पडू देत नाही. आम्ही जे म्हणेल ते करण्याची ताकद आमच्या नेत्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे पलूसचे प्रश्न आमच्या दृष्टीने फार अवघड आहेत असं नाही, आणि आमची प्रश्न सोडवण्याची मानसिकता आहे. म्हणून मी या सगळ्या गोष्टी सांगतोय. दादा या ठिकाणी हायवे गेला, हा हायवे विजापूर गुहागरवरून विजापूरला जाणारा हायवे आहे. इथं जवळजवळ 2 किलोमीटरचा पूल होता, पूर्ण पूल होता. मी गडकरी साहेबांच्याकडे गेलो, साहेब तालुक्याचं गाव आहे, मार्केट जर पुलाच्या खाली गेलं तर गावाची सगळी अर्थव्यवस्था बिघडेल, पूल कॅन्सल करा. टेंडर निघण्याच्या अवस्थेत होतं, पूल कॅन्सल केला. आज आहे तशी आमची बाजारपेठ आणि मार्केट राहील. मला या गावामध्ये कशाचाही इंटरेस्ट नाही, माझी कुठली संस्था नाही, मला काय एखादा कारखाना इथं काढायचा असं काय नाही, परंतु इथल्या कारखानदाराला बळ मिळालं पाहिजे, इथले कारखाने वाढले पाहिजेत आणि इथले कारखाने वाढल्याशिवाय रोजगार या ठिकाणी वाढणार नाही, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज या ठिकाणी सांडगेवाडीला MIDC आहे, द्राक्षाच्या वायनरीसाठी MIDC केली, पतंगराव साहेबांनी त्यावेळेला MIDC केली, परंतु ती MIDC करण्याचा उद्देश त्यांचा चांगला होता, परंतु वायनरीचे प्रोजेक्ट त्यावेळेला चालले नाहीत आणि फक्त ते वायनरीसाठीच रिझर्व्ह आहे. आता देवेंद्रजींना आम्ही पत्र दिले की ते खुला करा आणि सगळे उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजेत. त्याच्यामध्ये एकच अडचण झाली, 8 कोटी रुपये सबसिडी केंद्रानं वायनरीसाठी दिली होती आणि ते प्रोजेक्ट चालू झाले, बंद झाले. ते केंद्र म्हणते हे सबसिडी परत करा, MIDC ला जागा आम्ही परत करतो. त्याच्यासाठी राहिले ते पण देवेंद्र भाऊ मला हा विषय सोडवतो म्हटले, चंद्रकांत दादांना घेऊन मी परत त्या संबंधी जाऊन ती MIDC सुद्धा आम्ही खुली करून घेतोय आणि त्या ठिकाणी या ठिकाणी उद्योग आणतोय. दादा दुसरा एक महत्वाचा विषय आहे, एक कोरियन कंपनी या ठिकाणी येते, साधारण 500 कोटी रुपयाची त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती जर इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी झाली तर जे बारके बारके आमचे उद्योग आहेत त्या उद्योगांना बरीच चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती गुंतवणूक करण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा देवेंद्रजींच्याकडे चर्चा झाली. उद्योग सेक्रेटरीसाठी उद्योग सेक्रेटरी जे आहेत त्यांच्याशी त्यांनी बोलणं केलं, उद्योग मंत्र्याशी बोलणं केलं आणि त्याच्या संदर्भात ज्या काही नियम अटी होत्या त्या शिथिल करायचा प्रयत्न आता शासन करतंय, तो सुद्धा या ठिकाणी उद्योग आणतोय. आम्हाला दादा या तालुक्यामध्ये जमिनीचं क्षेत्र फार कमी आहे, एका एकरामध्ये 4-4 भाऊ झालेत. आम्हाला नोकरीशिवाय दुसरा आता कुठला पर्याय नाही, उद्योगाशिवाय पर्याय नाही. आमच्याकडे लहान लहान मुलं आता या ठिकाणी उद्योग करायला लागलेले आहेत. कुणाचं 1-2 कोटीचं युनिट आहे, 5 कोटीचं युनिट आहे, 10 कोटीचं युनिट आहे, 50 कोटीचं युनिट आहे. हे सगळे मॅन्युफॅक्चरिंग पंपाची युनिट या ठिकाणी बरीचशी या पलूसमध्ये आहेत. त्याला चालना देण्याचं काम आम्हाला भविष्यात करावं लागेल. या ठिकाणी माथर प्लांटचं काम या ठिकाणी केलं जातं, किर्लोस्करचं काम या ठिकाणी केलं जातं, टाटाचं काम या ठिकाणी केलं जातं. जेवढ्या जेवढ्या कंपन्या आहेत देशामध्ये तेवढ्या सगळ्या कंपन्यांचं काम, स्पेअर पार्ट तयार करायचं काम या ठिकाणी केलं जातं. एवढा चांगला तालुका या ठिकाणी आहे, परंतु त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित करायचं असेल तर तुम्हाला नगरपालिका तुमच्या हातात असणं गरजेचं आहे. आज नगरपालिकेच्या संदर्भात मी काय बोलणार नाही, इथल्या लोकल राजकारणात मला काय बोलायचं नाही, परंतु नगरपालिकेकडून बऱ्याच लोकांना त्रास झाला. पाण्याची योजना नाही, 10 वर्ष या ठिकाणी नदी बाजूला आहे आणि आम्हाला प्यायला पाणी नाही अशी अवस्था आहे. आणि दादा या गावामध्ये 5000 एकर द्राक्षाचं क्षेत्र आहे, 5000 एकर. आणि आज तासगाव तालुक्यातल्या लोकांना, मिरज तालुक्यातल्या लोकांना द्राक्षाची नुकसान भरपाई मिळाली आणि आमचा हा तालुका तेवढाच ठेवला, एका किलोमीटरवर नुकसान भरपाई आहे. आणि याला कारण काय <coughs> तर पाऊस मापन केंद्र मशीन जे आहे, पाऊस मोजायचं जे मशीन आहे त्याच्यावर झाड आहे, त्याच्यामुळे त्या पावसाचं मोजमाप व्यवस्थित झालेलं नाही, त्यामुळे इथं पाऊस कमी दिसतोय, त्यामुळे हा तालुका नुकसान भरपाईतनं वगळला आहे. त्याच्या संदर्भात दादांनी कलेक्टरशी आता बोलले आणि दादांनी सांगितलं तुम्हाला जी अडचण आहे ती मुख्यमंत्र्यांच्याकडून मी सोडवून देतो. आत्ताच दादा त्या ठिकाणी बोललोय, दादांना भेटायला द्राक्ष बागायतदार सगळे त्या ठिकाणी आले होते, तोही दादा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावतायत. दुसरा प्रश्न दादा महत्वाचा असा आहे की द्राक्षाच्या बागायतांनी मधनं आमचे रस्ते गेलेले, नगरपालिकेत असणारे नगरसेवक इकडचे असतील तिकडचे असतील, कुणाच्या जमिनीवर आरक्षण नाही, पण गोरगरिबांच्या जमिनीवर आरक्षण आहे आणि हे आरक्षण काढली पाहिजेत. त्याच्यावरही देवेंद्र भाऊंनी हे प्रस्ताव मागितलेले आहेत. आणि मी तुम्हाला आज ठामपणानं सांगतो, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष करा, आरक्षणाचा प्रश्न आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही. या पलूसमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कळीचा कुठला असेल तर आरक्षणाचा.
बागायत 2 एकर क्षेत्र आहे आणि 2 एकरातनं रस्ता गेलाय. त्यानं जगायचं कुठं, जायचं कुठं? ही इतकी गंभीर बाब या ठिकाणी झालेली आहे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. सदाभाऊंचं भाषण ऐकायची उत्सुकता सगळ्यांना आहे. त्याच्यानंतर दादा या ठिकाणी बोलणार आहेत. मी एवढंच या निमित्तानं सांगेन की दादा, या ठिकाणी पक्ष बांधणी आम्ही अत्यंत चांगली केलेली आहे. सर्जेराव अण्णांच्या नेतृत्वाखाली 4 वर्ष आमचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आम्ही तिळगुळाची भेट सुद्धा पक्षाच्या मार्फत प्रत्येक वर्षी 4 वर्ष प्रत्येकाच्या घरात देतो. रामनवमीची यात्रा सुद्धा आम्ही या ठिकाणी साजरी करतो, मिरवणूक काढतो. प्रत्येक दिवाळी भेट आम्ही या ठिकाणी अण्णांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरामध्ये देतो. प्रत्येक घरामध्ये भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचं काम ह्या सगळ्या स्टेजवर बसलेल्या मंडळींनी आमच्या केलेलं आहे. मला मनापासून सांगायला आनंद होईल की सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं घर टू घर काम पलूस कडेगावमध्ये नाही पण पलूस शहरामध्ये झालंय, एवढं मला ठामपणानं सांगावं लागेल. जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं काम सम्राट बाबा पलूस शहरामध्ये. आम्ही रामानंद पाटील मगाशी बोलले, मी प्रत्येक सोमवारी येतो आणि 10-20 10-20 25 घरांना भेटी देतो. दादा आमच्याकडे रेकॉर्ड ठेवले, मी 3 वर्षामध्ये 1100 घरांना भेटी दिली या ठिकाणी, चांगल्या वाईट प्रसंगाच्या संदर्भात. एवढं पलूस जाम आम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे आणि तरी सुद्धा मित्रपक्षांना बरोबर घेऊन जायची मानसिकता आमची आहे. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी बरोबर आम्ही चर्चा केली, त्यांना मी सांगितलं की तुम्हाला नगरसेवक काय कमी जास्त करून वाढवून देऊ. शरद भाऊंची बी माझी चर्चा या ठिकाणी झाली, परंतु नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल, कारण प्रचंड त्रास भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. उपनगराध्यक्षपद आम्ही आमच्या मित्रपक्षाला या ठिकाणी देऊ, आमची युती करायची तयारी आहे, परंतु युती होत नसली तरी सुद्धा लढायची तयारी आहे. एवढी ताकदीनं मजबूतीनं आम्ही बांधणी या ठिकाणी केलेली आहे. आणि मला विनंती आहे की मित्रपक्षानं सुद्धा जवळ यावं, उपनगराध्यक्षपद घ्यावं, नगराध्यक्ष भाजपचा होईल, सीट किती मागं पुढं करायचे ते आपण ठरवू, परंतु आपल्याला एकत्र घेऊन जाण्याची मानसिकता भारतीय जनता पार्टीची इथलं नेतृत्व तयार आहे. ते काय करायचं आणि काय नाही ते तुम्ही ठरवायचं. आम्ही तुमच्या तिकडं चेंडू टाकलेला आहे, आता तुम्ही कसा घ्यायचा आणि त्याचं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि दादा वरिष्ठ पातळीवर ते निर्णय या ठिकाणी घेतील.